हॅलो फ्रेंड, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती vlog video, beauty tips, kitchen tips, travelling vlog सर्व प्रकारचे व्हिडिओ बघायला मिळतील. आजचा आपला विषय आहे की पायाच्या टाचांना ज्या काही भेगा पडतात त्यापासून मुक्ती कशी मिळवायची. तर टाचांना ज्या काही भेगा पडतात त्याचं मेन कारण हे आहे की खूप जास्त प्रमाणात थंड वातावरण, त्याचबरोबर खूप जास्त प्रमाणामध्ये धूळ असणे, खानपान आपलं व्यवस्थित नसेल, चुकीची लाईफस्टाईल या गोष्टींमुळे टाचांना भेगा पडतात. तर त्यावर काय उपाय आहे जो की आपण घरगुती करू शकतो, बघूयात. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला घ्यायचं आहे एक बाउल. त्या बाउलमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे थोडंसं पेट्रोलियम जेली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे ॲलोवेरा जेल. ते व्यवस्थित मिक्स करायचे. इथे तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल. मिक्स केल्यानंतर एक अशी छान पेस्ट तयार होईल आणि त्यानंतर तुम्हाला फायनली त्याच्यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे ग्लिसरीन. ग्लिसरीन त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि ती जी काही पेस्ट आहे ते तुम्ही रात्रभर पायाला लावून ठेवायची आहे आणि त्यानंतर सकाळी तुम्ही पाय वॉश करायचे आहे. पण हे सर्व करण्या अगोदर तुम्ही पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि जर का त्याच्यावर ड्राय स्किन असेल तर तुम्ही एखाद्या स्क्रबरने किंवा ब्रशने व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. ड्राय स्किन पूर्णपणे काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित पाय स्वच्छ कोरडे करायचे. त्यानंतर तुम्हाला हे जे काही तुम्ही बनवलं असेल पेस्ट त्यावर अप्लाय करायची आहे. दुसरी गोष्ट ते म्हणजे नारळाचं तेल किंवा मग ऑलिव्ह ऑइल. नारळाचं तेल हे खरंच खूप नॅचरली मॉइश्चरायझर मानलं जातं. मग तुम्ही नारळाच्या तेलाने किंवा ऑलिव्ह ऑइलनेही मसाज करायला हवा. त्यापूर्वी जसं सांगितलं की तसं तुम्ही पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. जर का तुम्ही ते पाय स्वच्छ असे कोमट पाणी घ्यायचंय, त्या कोमट पाण्यामध्ये मीठ टाकायचंय. मीठ टाकल्यानंतर त्या पाण्यामध्ये पाय तुम्ही दहा मिनिटं ठेवून द्या. त्यानंतर पाय स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर तुम्ही त्याच्यावर नारळाचं तेल किंवा मग ऑलिव्ह ऑइल लावा. खूप छान असे एकदम मऊ होतील पाय आणि तुमच्या भेगाही लवकरच कमी होतील. जर का तुमच्या पायाला खूप खाज सुटत असेल आणि दुखत असतील पाय तर तुम्ही तिसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे तुम्हाला घ्यायचा आहे कडुलिंबाची पाने, त्याची पेस्ट बनवायची आहे आणि हळद. ही सर्व पेस्ट आणि तुम्ही मिक्स करायचे. कडुलिंबाची पावडर आणि हळद हे जे काही मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही नेहमीप्रमाणे पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पाय आणि त्यानंतर ही पेस्ट लावायची आहे आणि हे रात्रभर तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही सकाळी पाय स्वच्छ धुवू शकता. हे जे काही उपाय आहे ते आठवड्यातून तुम्ही दोन ते तीन वेळा करा. नक्कीच तुमचे पायाचे जे काही भेगा आहेत त्याही कमी होतील आणि पाय खरंच खूप मऊ आणि असे सुंदर दिसायला लागतील. तर हे तुम्ही उपाय करून बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळाला हे मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. चला तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.